LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
लेकानं मुलगी पळवून नेली आणि जीव निष्पाप बापाचा गेला. मुलीच्या नातेवाईकांनी डांबाला बांधून मरेपर्यंत मारला. सांगलीत रानटीपणाचा कळस. प्रेमप्रकरणातील संघर्षातून मुलाच्या वडिलांना मुलीच्या नातेवाईकांनी दादासो चौगुले विजेच्या खांबाला बांधून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यात मुलाच्या वडिलांचा मृत्यू झाला. शिराळा तालुक्यातील मांगले येथे ही घटना घडली. दादासाहेब रामचंद्र चौगुले, वयवर्ष 55, राहणार मांगले असं मृताचं नाव आहे. याबाबत 12 जणांवर शिराळा पोलिसात गुन्हा नोंद झालाय. संशयित सुरेश महादेव पाटील, संजय महादेव पाटील, रवींद्र मधुकर पाटील, संदीप पाडळकर राहणार मांगले यांना अटक केली. अटक केलेल्या 4 संशयितांसह कविता संजय पाटील, पद्मा सुरेश पाटील, शुभांगी प्रवीण पाटील, प्रवीण राजाराम पाटील, सनीराज संजय पाटील, संग्रामसिंग भालचंद्र पाटील, सचिन बाबूराव पाटील, अजय अरविंद. काही काळ गावात तणाव. मृत्यू झाल्याचं समजल्यानंतर दादासाहेब चौगुले यांच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्याच्या आवारात व उपजिल्हा रुग्णालयात आवारात सकाळपासून गर्दी केली होती. संशयितांना अटक केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतल्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. रात्री उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला.